तिकडे दिल्लीमध्ये मोठ्या घडामोडी सुरू आहेत. उपमुख्यमंत्री eknath shinde दिल्लीमध्ये आहेत. खासदारांसोबत बैठका घेतल्यानंतर रात्री उशिरा एकनाथ शिंदेंच्या गुप्त भेटी झाल्याची माहिती मिळते. दिल्लीमध्ये रात्री एका बड्या नेत्याची शिंदेंनी भेट घेतल्याचंही कळतंय. या भेटीची अतिशय गुप्तता पाळण्यात आल्याचं कळतंय. एकीकडे शिंदेंचे मंत्री वेगवेगळ्या प्रकरणामध्ये अडकलेले आहेत, तर दुसरीकडे काही दिवसामध्ये शिवसेना पक्ष आणि चिन्हावरती सुप्रीम कोर्टात महत्वाची सुनावणी होणार आहे. या संदर्भात चर्चा झाल्याची माहिती मिळते. दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल राज्यपालांना भेटलेत. या दोन्ही घडामोडींच्या टायमिंगवरून राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलंय. रामराजे शिंदे या संदर्भातली माहिती देतात. रामराजे, दिल्लीमधला eknath shinde यांचा अचानक दौरा, कुणाच्या नेमक्या भेटी घेतलेल्या आहेत आणि तो बडा नेता कोण ज्याची भेट घेण्यात आली आहे एकनाथ शिंदेकडून?
बिलकुल, खरं तर शिवसेनेसमोर म्हणजे eknath shinde समोर सध्या आव्हानं भरपूर आहेत, कारण त्यांचे मंत्री वेगवेगळ्या प्रकरणामध्ये अडकत आहेत. त्यापैकी एक जे आहेत दादा भुसे, त्यांचे रिलेटिव्ह आहेत, ते रिलेटिव्ह एका प्रकरणामध्ये अडकलेले आहेत आणि ईडीने त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. आणि त्याचबरोबर संजय शिरसाट हे सुद्धा एका प्रकरणामध्ये अडकलेले आहेत आणि त्यासाठीच हा दौरा आहे का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. ते अचानक त्यांनी ही भेट घेतलेली आहे, आपल्याला सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे. ही भेट एका बड्या नेत्यांसोबत झाल्याची कळते. साधारणतः पाऊण तास ही बैठक झाल्याची कळते आपल्याला. आणि या बैठकी संदर्भामध्ये अतिशय गुप्तता बाळगण्यात आली होती. उपमुख्यमंत्री कार्यालयामध्ये कोणालाही माहिती देण्यात आली नव्हती. eknath shinde हे एकटे निघाले बाहेर आणि त्यांनी ही भेट घेतली आणि नंतर मग पुन्हा त्याच्या निवासस्थानी परत आले. आज दुपारपर्यंत त्यांचा दौरा आहे दिल्लीमध्ये आणि दुपारी 3च्या नंतर मग ते मुंबईसाठी रवाना होत आहेत. परंतु या भेटीच्या पाठीमागे नेमकं काय गूढ आहे, काय गूढ लपलेलं आहे ते सुद्धा पाहावं लागणार आहे. कारण 2-3 महत्वाचे मुद्दे आहेत. एक म्हणजेच की सध्या त्यांच्या मंत्र्यांच्या वाढलेल्या अडचणी आणि दुसरा म्हणजेच की सुप्रीम कोर्टामध्ये येत्या काही दिवसामध्ये फायनल हिअरिंगला केस येणार आहे. मग अशा वेळी शिवसेनेचं पक्षचिन्ह आणि पक्ष या संदर्भामध्ये महत्वाचा एक चर्चा करण्यासाठी ही बैठक होती का, किंवा मग मंत्री जे अडकत आहेत तर ते डॅमेज कंट्रोल करण्यासाठीची ही बैठक होती का. तिसरा मुद्दा म्हणजे की निधी मिळत नाहीये त्या संदर्भामध्ये ही बैठक होती का. असे 3-4 मुद्दे जे आहेत ते या बैठकीच्या आतमध्ये दडलेले आहेत. परंतु अद्याप बैठक का झालेली आहे हे गुलदस्त्यात आहे आणि ही भेट सुद्धा अतिशय गुप्त पद्धतीने करण्यात आलेली आहे अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे. eknath shinde यांची जी रेग्युलर गाडी असते त्या गाडीमधून सुद्धा या प्रवास केलेला नाहीये, तर दुसरी एक गाडी, साधी गाडी घेतली आणि त्याच्यामधून हा प्रवास केला गेला आणि नंतर ही भेट घेण्यात आलीची आपल्याला सूत्रांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे नेमकं मग या भेटीच्या पाठीमागे दडलंय काय असा प्रश्न सवाल जो आहे तो उपस्थित केला जातोय.
निश्चित भेट घेतली गेली, मात्र भेट इतकी गुप्त का होती हा सुद्धा एक प्रश्न आहे. या संदर्भातले अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहिती करता.